नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अगदी पौष्टिक असा नाश्ता, तो म्हणजे मुगापासून बनवणार आहोत आप्पे. आप्पे सहजपणे बनवू शकतात, दहा मिनिटंसुद्धा लागत नाही, पटकन बनतात, खायलाही चा तितकेच चांगले लागतात. म्हणून आपण कुठली रेसिपी आणखीन वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करायची. इथे मी घेतलेत मूग एक वाटी असे आणि अर्धी वाटी घेतले मी इथे पोहे. पोहे स्वच्छ धुवायचे आणि नंतर पाच सहा मिनिटं त्याला भिजवून ठेवायचे. मुगाचे स्प्राऊट कसे निघतात, तर सकाळी मूग भिजवायचे, त्यानंतर काय करायचं, रात्री त्याचं पाणी काढून त्याला एका कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आणि नंतर अशा प्रकारे मस्त असे स्प्राऊट निघून येतात. एकदा करून बघा, तुम्हाला नक्की तुम्हाला नक्की आवडेल. तर चला आता काय करायचे, आता हे सगळं आपण जे मिश्रण आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. सगळ्यात अगोदर इथे मी घातलेत मूग घालायचे. मूग घातल्यानंतर जे पोहे आहेत ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचे. पोहे मात्र घेताना जास्त घ्यायचे नाहीत, फक्त छोटी वाटी घ्यायची. ते फुलल्यामुळे जरा जास्त वाटतात पण जास्त घ्यायचे नाही. नंतर घालायची कोथिंबीर घालायची, त्याचबरोबर आल्याचा तुकडा एक इंच असं हिरव्या मिरच्या जरासं थोडंसं तिखट करा, चार मिरच्या घातल्या तिखट अशा. नंतर घालायच्या लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळं घातलं की नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धणे. धण्याने त्याला चव आणखीन छान येते आणि सगळं मिश्रण घातल्यानंतर आपण वाटून घ्यायचे. आता आता हे आपण वाटताना मात्र पाण्याचे क्वांटिटी अगदी कमी प्रमाणात घाला, जास्त पातळ करायचं नाही, अशा प्रकारे ठेवायचे. आता हे आपण सगळं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्याचमध्ये घालायचे एक अर्धा चमचा असं जिरं घालायचे. त्याचबरोबर इथे मी घेतले गाजर. गाजर थोडासा किसून घेतला होता, तुम्ही इथे कोबीसुद्धा घेऊ शकता, सिमला मिरची घेऊ शकता, जर तुम्हाला आवडत असेल ज्या भाज्या घालू शकता. एक इथे छोटासा कांदा घालायचा आहे, हा जरा कांदा मोठा होता म्हणून बाकीचा कांदा मी बाजूला ठेवलेला आहे. आता हे सगळं अगदी आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचे. मिश्रण आपलं छान असं मिक्स झालं ते आपण ह्याला बाजूला काढून ठेवायचे पाच सात मिनिटं. तोपर्यंत आपण चटणी बनवायची. मिक्सरचं भांडं घेतले आणि इथे मी खोबऱ्याचे तुकडे माझ्याकडे होते ते तेच घेतले. त्याचा पाठचा जो हिस्सा असतो काळा तो सगळा काढून घेतलाय. काळा असा हिस्सा काढल्यामुळे काय होतं माहिती आहे का, चटणी अगदी मस्त अगदी अगदी सफेद अशी बनते, म्हणून छानही दिसतं. नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही नॉर्मल ज्याप्रमाणे तुम्ही खोबरं किसून घेता ते घेतलं तरीच लाग चालेल, चव तीच राहणार आहे. हिरव्या मिरच्या इथे आपण घालायच्या, चार पाच हिरव्या मिरच्या घालायच्या. इथे जास्त तिखट नसल्यामुळे मी त्या पाच घातल्यात. थोडासा कडीपत्ता घालायचे, दोन तीन अशा लसणाच्या पाकळ्या घालायच्या, त्याचबरोबर एक इंच असा आल्याचा तुकडा, एक छोटासा चमचा जिरं टाकायचे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ. आता हे सगळं घातलं की त्याच्यानंतर घालायचे आपण थोडीशी साखर घालायची. साखरेने त्याला चव, कधी चटणी वाटताना जराशी साखर घाला, त्याच्याने चव त्याची जास्त वाढते. आता हे सगळं झालं की पाणी घालून याला आपण चटणी वाटून घ्यायची. आपली छान अशी वाटली गेली त्याला काढून घ्यायचे आणि नंतर आपण पटकन त्याला फोडणी द्यायची. या फोडणी भातामध्ये तेल गरम करून घेतलं होतं, राई घालायची, त्याचबरोबर उडदाची डाळ जराशी घालायची आणि तसंच इथे घालणार आहोत कडीपत्ता आणि हिंग.
ही फोडणी मग काय करायची, पटकनच्या चटणीवरती घालायची आणि लगेच मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगते पटकन झाकण ठेवायचं, म्हणजे फोडणीचा सुवास त्याच्यामध्येच राहतो, तो बाहेर निघून जात नाही. आता चटणी रेडी झाली तर आपण मिश्रणाकडे वळूया. तर बघा मिश्रण तर छान झालं, थोडंसं मला जाडसर वाटतं म्हणून जरासं पाणी घातले. आणि कधी चुकून तुमचं मिश्रण जरा पातळ झालं काही घाबरायचं नाही, काय करायचं तांदळाचं पीठ घालायचं, तरीसुद्धा तुमचे आप्पे छान होते. चवीपुरतं मीठ घातलं आणि सगळं काही अगदी मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे इनो. इनो आता मी काय केलंय, इनोचं पॅकेट जे होतं त्याचा अर्धा इनो मी काढून ठेवलंय आणि बाकीचा जो इनो होता तो घातलेला आहे आणि जरासं पाणी घालून त्याला ॲक्टिवेट करायचं. पूर्ण इनो त्याच्यामध्ये घालायचा नाहीये अगदी. आणि तुमच्याकडे इनो नसेल ना तर तुम्ही सोडा, बेकिंग सोडा घालू शकता, अगदी छोटासा चमचा, अगदी म्हटलं ना अर्धा चमचापेक्षाही थोडासा कमी, तेवढा घेतला तरी हरकत नाही. आता हे सगळं घालून मिश्रण अगदी छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी आप्पे पात्र अगदी रेडी करून ठेवलेलंच आहे गॅसवरती तेल घालून, तर पटकन आप्पे आप्पे घालायला सुरुवात करायची. या आप्पे पात्रामध्ये ना थोडंसं तेल घातलं, गॅसही लावलेली आणि आता काय करायचं याच्यात त्याला थोडेसे आप्पे सुंदर दिसावे म्हणून जरा जराशी मी याच्यात तेल टाकणार आहे. नाही टाकलं तरी चालेल, हे थोडंसं चांगलं दिसावं म्हणून टाकलंय. अशा प्रकारे तेल टाकल्यानंतर काय करायचं, पटकन आपण जे आप्पेचं मिश्रण आहे जितकं हवं असेल तितकं व्यवस्थित त्याच्यामध्ये घालायचं आहे अगदी. आणि हे आपलं सगळं मिश्रण घातलं की मी वरून सुद्धा त्यावरती तीळ घालणार आहे. आणि, आणि झाल्यानंतर आपण त्याला झाकून ठेवायचं. झाकून आपण त्याला पाच मिनिटं ठेवायची आणि नंतर पाहायचं आहे आपण. मध्ये तुम्ही एकदा पहा, नाहीतर तुम्ही तसंच ठेवून दिलं तर आपण आपले कधी लागतात. आता मी पाच सहा मिनिटानंतर त्याला झाकण काढले आणि बघा आता आपण आप्पे उलट करून घ्यायचे. अशा प्रकारे उलट करायचे. माझी गॅस जरा थोडीशी, माझी जी गॅसची जी जोत आहे जरा लगेच जास्त मोठी आहे मधली, मध्ये जरा मधली जी कुठली वस्तू असेल लगेच त्याला लागतं, म्हणून अशा प्रकारे ते आप्पे थोडेसे लागले गेलेत, काही हरकत नाही आहे, चव मात्र तशीच राहणार आहे, काही करपलेले नाही आहेत. आता हे सगळे झाले की नंतर आपण पटकन दोन मिनिटात परत झाकून ठेवायचं आणि नंतर त्याला पाहायचे आपले आप्पे झालेत की नाही. आता बघा आता आप्पे आपले आप्पे आपले सगळे रेडी झाले, तर आपण पटकन त्याला काढायचे. पाहिलेत किती सुंदर आणि सुरेख असे आपले आप्पे रेडी झालेत, खायला तितके मस्त लागणार आहेत. तर चला सगळेच आप्पे आपण काढून घेऊया. सगळे आपले रेडी झाले आणि तीळ लावल्यामुळे ते आणखी सुरेखच दिसतात, छानही दिसतात. अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि अगदी हेल्दी रेसिपी आहे. कधी तुम्ही मुलांसाठी डब्यामध्ये देऊ शकता, सकाळच्या वेळी नाश्त्याबरोबर खाऊ शकता, संध्याकाळच्या वेळी कधी तुम्हाला असं वाटलं खावंसं तर खाऊ शकता. फक्त तुम्ही मूग स्प्राऊट काढून ठेवायचे. तोडूनही दाखवते, वरून थोडेसे क्रिस्पी आणि आतमध्ये मस्त सुरेख अगदी छान असे शिजले गेलेत, मस्त मऊ असे. कशी वाटली रेसिपी माझी तुम्हाला सांगायचे, आवडला जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करा आणि जर चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटायचं आपण एका छानशा रेसिपी बरोबर.